नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज दहा ऑगस्ट, आज आपण आटके टप्पा येथे आहोत आणि आपल्या सर्वांचे अखंड सकल मराठा समाज संघर्ष योद्धा माननीय मनोज दादा मनोज जरांगे पाटील साहेब यांचं आगमन आता आपल्या आटके टप्प्यावर थोड्याच वेळात इथं होणार आहे आणि त्यांच्या स्वागताची तयारी असं जेसीबी जेसीबीतून फुले वगैरे आणि या बाजूला श्री स्वामी समर्थांचं मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये स्वामींच्या मूर्तीला हार घालून मनोज दादा हे दोन मिनिटं आपल्या सर्व मराठा बांधवांशी बोलणार आहेत. संघर्ष योद्धा मनोज दादा यांचं आगमन आता आटके टप्प्यावर होत आहे आणि आटके टप्प्यावर तयारीनिशी दादांची आपण बघतोय की दादांची गाडी इथं आलेली आहे आणि हे पहा दादा. हा, चला चला दादा, दादा दादा हार घालायचा आहे दादा, दादा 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 हार घालायचा आहे, हार. दोन मिनिटं, दोन मिनिटं या दादा, दादा दोन मिनिटं, दादा दोन मिनिटं या. मनोज दादा आटके टप्पा इथं आलेले आहेत आणि दादांच्या शुभ हस्ते हार होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, एक मराठा. हार घाला. आमिर आमिर येतोय दादा.
आपणाला आता बाबा माघार घ्यायची नाही. एकोणतीस तारखेला एकोणतीस तारखेला फुल तयारीनं आपणाला पॅनेल करून आपल्याशिवाय आपणाला न्याय मिळणार नाही. हे आमच्या सगळ्या समाजाच्या वतीनं तुम्हाला कळकळीची विनंती आहे. ही लोक आपणाला आपल्याकडे ध्यान देणार लोक नव्हती, तेव्हा तुम्ही निर्णय चांगला घ्या, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. एक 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 मिनिट. अरे ऐका, बोला दादा.
एकोणतीस ला फक्त सगळेजण या, एकोणतीस ला फक्त सगळेजण या, कारण आपण निर्णय घेऊ. आणि आता पण सातारला लोक काय म्हणतात परत मराठे
आम्ही आहे की
मराठे जमत नाहीत असं म्हणते, त्याच्यामुळे सगळे सातारकडे रस्त्याला चालताना फोन लावा एकमेकाला, सातारला जमा म्हणून.
हो हो. हा तर दादा, एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की.
ठीक आहे, या.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. आणा आणा आणा, टापा घेऊ द्या मला. आता सातारच्या दिशेने दादा रवाना होत आहेत बघा. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की.